दारूवरती मोठ्या प्रमाणात एम आर पी आणि दर वाढवलेले आहेत. याचा परिणाम असा होणार आहे की शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जवळपास चार साडेचारशे बार आहेत. सबंध महाराष्ट्राचा विचार केला तर हा सबंध महाराष्ट्राच्या व्यवसायावरती, बार असोसिएशनच्या व्यवसायावरती याचा परिणाम होणार आहे. आणि याच्यातून काय होणार आहे, जेव्हा बारमध्ये एवढे रेट जे आहेत वाढलेले की शंभर रुपये ऐंशी रुपये इथपर्यंतसुद्धा वाढ झालेली आहे. आणि इथून काय होणार आहे की याचा परिणाम असा होणार आहे की दहाव्यावरती म्हणजे दोन नंबर याच्यामध्ये मो-, फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि याच्यामध्ये शासनाचा रेव्हेन्यू जो काही मिळायला पाहिजे शासनाला, तो दोन नंबर झाल्यामुळं त्या ठिकाणी शासनाचं उत्पन्नसुद्धा कमी होणार आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे शासनाला की ही जी भरमसाठ वाढ झालेली आहे, वाढ असावी पण ती किती असावी, दहा वीस रुपये असावी, शंभर शंभर रुपये ऐंशी ऐंशी रुपये जर प्रति बॉटल जो वाढ असेल तर याचा परिणाम ग्राहकावरती होणार आहे आणि ग्राहक या बारपासून लांब जाणार आहे आणि मग दोन नंबरच्या व्यवसायाला त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळणार आहे. तर आमची अशी शासनाला विनंती आहे की ही जी वाढ आहे दरवाढ मागे घ्यावी आणि उद्या जो बंद पुकारलेला आहे राज्य पातळीवरती त्यामध्ये उस्मानाबाद जिल्हा बार असोसिएशन आणि सबंध सर्व स-, आमचे सर्व सभासद त्या ठिकाणी, अ, हे आमचा व्यवसाय बंद ठेवून त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. परत दुसरी सुद्धा आमची एक अशी विनंती आहे शासनाला की इकडं एम आर पी तर वाढवलेलीच आहे, पण एक वर्षापूर्वी सव्वा वर्षापूर्वी पाच टक्के असलेला व्हॅट सुद्धा शासनानं दहा टक्के केलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कपात होणं गरजेचं आहे अशी आमची शासनाला विनंती आहे. आणि उद्याचा बंद कडकडीत आमचा उस्मानाबाद जिल्हा जे आहे त्या ठिकाणी पाळतील आणि राज्य पातळीवर जो बंद पुकारलेला आहे त्यामध्ये आम्ही निश्चित सहभागी होऊन उद्या बंद पाळू, एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगायचं.
बार हा व्यवसाय पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात चांगला होता, पण आता बिअर बारचा व्यवसाय हा संपण्याच्या मार्गावर आहे आणि ह्याला कारण आहे की शासनाची सतत दरवाढ. ह्या वर्षात कमीत कमी चौथी वेळ आहे शासनाची दर वाढवण्याची. मध्यंतरी दहा रुपये एम आर पी वाढले, आता डायरेक्ट त्यांनी शंभर रुपये, नव्वद रुपये, ऐंशी रुपये एम आर पी वाढवले आणि ह्याच्यामुळं डुप्लिकेशनचं प्रमाण वाढणार, लोक डुप्लिकेट दारू पिऊन लोकांच्या आयुष्याशी शासन खेळत आहे, हा माझा ठाम एक विचार आहे. ह्याच्यात कुठेतरी शासनाने विचार करून बारवाल्याचे व्यवसाय जर वाचवायचे असतील तर दरवाढ थोडी रद्द करावी आणि दहा टक्के व्याट हा आमच्यावर जो लादला आहे तो पण कमी करा अशी आमची शासनाला विनंती आहे. आणि उद्याचा जो बंद आहे त्याच्यात धाराशिव जिल्ह्यातील सगळे बार यांनी निर्णय घेतलेला आहे बंद ठेवण्याचा. उद्याचे बार सगळे बंद राहतील.
केल्याबद्दल सर्व परमिट रूम धोक्यात आलेले आहेत. सर्व बारचे धंदे तोट्यात जाणार आहेत. तरी शासनानं दहा टक्के वॅट कमी करावा व वाढीव एम आर पी केलेली आहे ती कमी करावी. जर नाही केली तर याचा दोन नंबर मोठ्या प्रमाणात होणार आहे. यासाठी शासनाने ही दरवाढ मागे घ्यावी, वॅट कमी करावा आणि परमिट रूमवाल्याला धंदा करण्याची मदत करावी.
उद्या तुम्ही बंद पुकारलाय, जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर नंतरची भूमिका काय असणार आहे?
जर शासनानं नाही मागितली तर आम्ही उद्या बंद करणार आहोत.
नाही, नंतर.
नंतर बंद करणार आहोत आम्ही. आमच्या सर्व महाराष्ट्र लेवलच्या संघटना जी काही निर्णय घेतील त्यात आम्ही सहभागी आहोत.
ठीक आहे.